आईला पावसानं सगळा खेळ केला, पावसानं खेळ झाला आणि माझ्या गुडघ्याना पण सगळा खेळ केलाय. काय करावा भाऊ, पैशाच्या अडचणी, गरिबीला लाज राहत नाही. आपल्याकडे पैसे होते तेव्हा लोकाला वाटू वाटू दिले, आणि आता आता काय पैसे नाही तर ते आहे ना काहीतरी खिशात मनी तर संग नऊ जणी, आणि खिशात नाही मनी तर आपला फोन बी उचले ना कोणी. फोनवरून आठवलं, थांबा त्या गावातल्या शांताबाईला पैसे दिले होते आपण, तिच्याकडून पैसेच मागून घ्या तुम्ही आता. पाहू ना शांती काय म्हणती. हॅलो.
हॅलो.
हा शांताबाई आहे का?
हा, शांताबाईचे. काय हो, बोला ना.
अहो काही नाही, काम होतं म्हणलं ते ते त्या दिवशी नाही का तुम्हाला ते 370 रुपये उसने दिले होते, तेवढे दिले असते तर बरं झालं असतो.
अहो मग मी सांगितलं ना तुम्हाला देते म्हणून माझ्याकडे आल्यावर.
अहो तुम्हाला आता काल फोन केला देते म्हणी, परदेशी फोन केला देते म्हणी, नुसते म्हणत्या का माय पैसे येऊ राहिले, माय पैसे येऊ राहिले. अहो तुमचे पैसे काय पै पै निघालेले आहे का कुठून? हा मग येऊ राहिले, पै पै येऊ राहिले का? एवढा टाइम लागू राहिला, 3 दिवस झाले. अहो शांताबाई मला आहे ना हे गुडघ्याचं ऑपरेशन करायला जायचंय हो.
आता माझ्या पैशांवर आलं का तुमचं ऑपरेशन? हां, मला काय सांगा तुमच्या ऑपरेशनाचं काही. मावाला आता पैसे येऊ राहिले, मग अडचण आहे, मग समजून घ्या थोडी, मी देणार तुमचे पैसे.
अहो तुमचे आता पैशाचं काय म्हणावं बा, मला काही कळना तुम्हाला आता. हा माझेच पैसे मला भिकारेवानी मागायची वेळ आणली भाऊ तुम्ही.
एवढे आता मग मी तेव्हाच तुम्हाला वायदा केला होता देईन बुवा 15 3 वाराना नाही तर महिन्याना.
अहो 15 3 वराना म्हणल्या तुम्ही शांताबाई. अहो त्या गोष्टीलाच आता 1.75 महिने होत आले, 2 महिने होते जवळपास, उद्याच्या रविवारी 2 महिने होते आणि म्हणे 15 दिवसाच्या गप्पा आणता तुम्ही आम्हाला.
काय तुका पाटील तुम्ही बोलू राहिले, काय तुका पाटील तुम्ही बोलू राहिले, सारे 15 3 वर नाही झाले अजून म्या पैसे घेऊन.
काय
तुका पाटील आता तुम्हाला मी चांगलं बोलू राहिले, तुम्ही माझ्यावर भांडणावर येऊ नका.
भांडणाचा विषय नाहीये शांताबाई, तुम्हाला मी सांगतो. आबा भाऊ भांडणं नको तणणं नको, माय माय पैसे मला देऊन टाका, विषय संपला ना. गोड बोलून पैसे घ्यायचे आणि भांडणं करून परत काढायचे, त्याच्यात काही मजा आहे का मला सांगा बरं तुम्ही.
अहो
पैसे घेताना तुम्ही किती गोड बोलत होत्या, आता देतेन भाऊ मा काम येन, भाऊ मा आमकं येन, भाऊ मा पोरग फी भरायची येन, असं नाही ना राहत राव.
गरीबाला नाही किंमत घेऊ गरीबाची एवढी पण.
अहो तुम्ही आमची किंमत नका घेऊ, मा गुडघेचं ऑपरेशन करायचंय मला.
हा मला ते गुडघ्याचं नका सांगू, ऑपरेशनाचं काय माय मी एवढे एवढे पैसे घेतले तुमच्याकडून, काय त्याच्यावर आलं का?
अहो त्याचा आणि याचा काय संबंध येतो, तुम्हाला कसं समजणार राव? अहो थेंबे थेंबे तळे साचे. तुमच्याकडे 200-300 रुपये आहेत, अजून बऱ्याच जणांकडे पैसे आहेत. मला गुडघ्याला 40-50 हजार रुपये लागणार आहेत.
मग तेवढ्या पैशांवर तुमचं ऑपरेशनच आलं का? तुमचे बाकी पैसे करा ना गोळा, बाकी कंक आहे त्यांच्याकडं.
अहो सगळ्यांनाच मागू राहिलो मी, पण माझेच पैसे मला, मी जर तुम्हाला मागितलं तुम्हाला राग कस काय येतो, मला ते बी कळत नाही राव.
तुमचेच पैसे हे मला मान्य आहे, पण मग तुम्हाला मी म्हणले होते ना का महिना 2 महिन्यात देईन मी, 15-3 वारांनी नाही जमलं तर देईन 1-1.5 महिन्यांना पैसे का काही. तुम्ही असे मला नुसतेच लय पैशावाल्यावानी असल्यावानी नका करू ना, गरीबावर वेळ आली म्हणून का?
अहो मी गरीबच आहे, मी कुठं दीक्षिताची अवलाद आहे का? मी गरीबच आहे, मला उगं दवाखान्याचं काम आहे राव. अहो परदेशपासून मी तुम्हाला फोन करू राहिलोय, एक तर तुम्ही फोन उचलीत नाही, ब्लॉक लिस्टला टाकला का काय ते कळा ना, कसा तरी इकून तिकून दुसऱ्या नंबरवरून फोन कर, इकडून कर, तसं तरी फोन उचलीत आणि परत तुम्हीच आम्हाला बडबड करता राव.
अहो तुका पाटील,
नेमकं मला कळानाच आता तुमचे माझ्याकडे पैसे आहे का माय तुमच्याकडे पैसे आहे, मला तेच कळा नाही आता.
आता तुका पाटील ब्लॉक लिस्टला टाकला का काय टाकलं मला त्या फोन मधलं काही कळाना, त्या डबड्यातलं आणि डुबड्यातलं. मी कायला तुमचा फोन ब्लॉक लिस्टला टाकू? ते काय म्हणते ते मला तर म्हणता येत नाही. ब्लॉकला काय म्हणते हो तुम्ही, मला काय कळाना. मी एकटा अडाणी बसले बाई, मला कळत नाही, फक्त ते फोन आलेलंच उचलायचं कळत.
लय अडणी भाऊ तुम्ही, लय अडणी, मला ते नका सांगू.
हा, गरीबाची एवढी किंमत नाही घेऊ माणसाना. देईन मायावर, मायावर वेळ आली म्हणून का माय वेळ
अहो वेळ आली नाही हो, माझ्यावर वेळ आली, माझी गरज आहे म्हणून मी तुम्हाला पैसे मागू राहिलो. आणि तुमच्याच्यानं जर ते पैसे देणं होत नाही तर घ्यायलाच नको होते तुम्ही.
आता घेतले भो, आम्ही झक मारली. हा, आता आमच्या गरीबाचं गरीब
काय झक मारली ना, आता भाषा तरी नीट वापरा तुम्ही. झक मारली न काय काय गरीबाला लाज नाही राहत.
गरीबाला लाज नाही राहत, काय करता?
त्या टायमाला घेताना लय गोड बोलल्या तुम्ही, भाऊ भाऊन भाऊ भाऊन पाया पडन आमकन तमकन, आता द्यायच्या टायमाला लय तुम्हाला हे व्हायला लागलं. हा म्हणजे देऊन पस्तावा झाला ना मला आता हे पैसे.
हा काय बाई,
तुम्ही कधी पैसे देणार आहे मला सांगा बा आता फिक्स.
कधी देणार आहे ना तोय पैसे? मी तोंडवर फेकून मारी ते तोयवाल्या.
तो हे पैसे मग लगे अरे तुरीवर आल्या का आता लगे?
हा मग बरोबर आहे ना. मग आता तुम्ही तू जर मला बोला ना सुईचं माय संग, तर मग आता तुला सांगू राहिले का माझ्याकडे येतीन तवा देईन 1-1.5 महिन्याना तोय पैसे का म्हण
बर बर, म्हणजे पैसे घ्यायच्या टायमाला भाऊ दादा केलं आणि आता पैसे द्यायचे वेळ आली, जीवर आलं पैसे द्यायचे तर तुम्हाला पैसे बुडायचे का?
बुडवायचे नाही, मी असे तोंडवर फेकून मारीन तुमचे पैसे, तोंडवर फेकून.
बर बर, हा आता तुम्ही पैसेवाले गरीबाच्या तोंडवरच फेकून मारताना पैसे. अहो कधी पण आहे का एखाद्या कोण जर पैसे घेतले ना तर त्याचे पैसे द्यायच्या टायमाला आहे का फुलत द्यावा फुलत.
नाही नाही, आता तुम्ही भांडणं करू राहिले तुम्हाला, आणि मग
मी भांडणं करू राहिलो का? माझ्या हक्काचे पैसे मी तुम्हाला मागितले आणि मीच भांडणं करू राहिलो.
मग बरोबर आहे, तोंडावर फेकून मारी ते मी पैसे तोयवाले.
वा रे वा, तारा तुमची.
ये तू असे तोंडावर फेकी ते मी चांगले.
बर बर, चालन चालन, हा ठेवा ठेव, हा ठेवा ठेवा.
हा हा हा.
तर भावांनो बहिणींनो, ही वस्तुस्थिती आहे. एखादा माणूस त्याची अडचण घेऊन आपल्याकडे येतो आणि आपल्याला म्हणतो का मला पैशाची लय गरज आहे. मग आपण भावनेच्या भरात वाहवत जाऊन आपण त्याला त्याची काय असन 2 रुपयाची 3 रुपयाची आपण त्याला मदत करतो. मदत केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला गरज पडती त्यावेळेस तो माणूस आपल्या कधीच उपयोगाला येत नाही. आणि ही वस्तुस्थिती बरं का, तुम्हाला सांगतो, हा अनुभव माझ्या बाबतीत झालेला आहे, हाच अनुभव तुमच्या बाबतीत सुद्धा झालेला असेल, कित्येक वेळेस झालेला असेल. पैसे घ्यायच्या टायमाला आपला मित्र असो, पाहुणा रावळा असो, आणि पैशाचा व्यवहार हा पाहुण्या रावळ्यात आणि मैत्रीत कधीच करू नका, कारण त्याच्यात धोका भेटण्याची दाट शक्यता असते. बरोबर आहे की नाही? काय होतं, घ्यायच्या टायमाला माणूस लय गोड बोलतं आणि आपण पण भावनेत राहतो, यामध्ये याची गरज आहे. आणि ते त्याचं काम भागल्यानंतर म्हणजे त्याचा उशाखालचा हात निघाल्यानंतर तो आपल्याला कुत्र्याची किंमत देत असतो आणि आपण आपलेच हक्काचे पैसे त्याला मागितल्यानंतर त्याला राग येत असतो. तेव्हा भावांनो बहिणींनो समजून घ्या आणि इथून पुढं कोणाशीही पैशाचा व्यवहार करताना काळजी घ्या. आणि हा व्हिडिओतून आम्हाला हा संदेश द्यायचा होता. व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.